ट्रॅक्टरच्या ट्रॉलीखाली सापडून चंदगडचा फुले विक्रेता ठार. मजरे कार्वे येथे ट्रॅक्टरच्या ट्रॉलीखाली सापडून चंदगडचा युवक ठार. ओव्हरटेक करताना ट्रॅक्टरच्या पहिल्या ट्रॉलीचा धक्का लागून दुचाकीवर मागे बसलेला दुसऱ्या ट्रॉलीच्या खाली सापडून जागीच ठार झाला, तर दुसरा गंभीर जखमी झाल्याची घटना बेळगाव वेंगुर्ले रस्त्यावर मजरे कार्वे येथे रविवारी सकाळी घडली. अझरुद्दीन अन्सर नाईक वय 39 असे मृत तरुणाचे नाव असून गौस बाबू मदार हा गंभीर जखमी झाला आहे. दोघांमध्ये चांगली मैत्री होती. ते आझाद गल्ली चंदगड येथील असून फुले विक्रीचा व्यवसाय करतात. रविवारीही ते फुले आणण्यासाठी दुचाकीवरून बेळगावला जात असताना मजरे कार्वे येथे समोरील खत नेणाऱ्या ट्रॅक्टर डचमळून पहिल्या ट्रॉलीचा धक्का लागून अझरुद्दीन दुसऱ्या ट्रॉलीच्या खाली सापडला. त्याच्या छाती व पोटावरून गेल्याने तो जागीच ठार झाला. तर दुचाकीवरील दुसरा गौस हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर बेळगाव येथे उपचार सुरू आहेत. ट्रॅक्टर चालक श्रीधर भैरू पाटील, राहणार ढेकोळवाडी, तालुका चंदगड याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अझरुद्दीनच्या पश्चात पत्नी, 3 मुले, आई, वडील व भाऊ असा परिवार आहे.